असं कधीच झालं नाही का आम्ही कुठं जायला निघलो आणि पाऊस नाही पडला.
पाऊस आपल्याला पोचलाय.
हम्म. जाम जोराचा पाऊस. खायला घेऊन आम्ही हातान चाललो.
वीस रुपयाची पिशवी काय घ्यायची व्यवस्थित आमना नाही.
ते तशी प्रॉन्स बिर्याणी, मटन, सुका चिकन, भाकरी आहे. आणि इथं आम्ही तिघं जण जेवायला बसलोय आणि ती ताई आणि ताई व्हेजवाले. तर एक तासानंतर श्रावण सुरू होईल आणि मी ते चायनीज खायला घेतलं आहे, कारण की मग नंतर दीड महिना खायला नाही भेटायचा, गणपती पण आहेत म्हणून. तर खाऊन घेते मी. हॅलो एव्हरीवन, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो आहे चिखल्याला. आमच्या ताईने आम्हाला जेवायला बोलवलं आहे.
चला आता मी चाललो चिखल्याला.
मला दे, पण माझ्याजवळ दोन दोन आहेत. तुला पाहिजे?
पाहिजे तुला?
दे मला, दे दे मला दे.
तुझ्या हातात नाही.
का माझ्याजवळ अजून एक आहे घरी, अजून एक आहे.
नारळ छोटा खेळना त्याच्यात टाकला.
हा, आणि मग तो वाजतच नव्हता.
वाज होता पण नुसता उर होता आतल्या
कसला ना?
अय, तुम्ही काय केलास?
काय केलं? नारळ टाकलास होम थिएटर मध्ये?
नारळ कसला बाबरा.
कॉम्प्युटर मध्ये तो नाही खेळण्याचा नारळ प्लास्टिकचा तो
हा, खेळण्याचा तो तो टाकलास तू?
हा तो.
खोटी.
घुसा नव्हता त्या घुसा नव्हता रे,
हा पण बोलताय, नाही पण बोलताय.
टाकलास नाही?
घुसवला तिने.
कधी टाकलास? कधी कधी टाकलास सांग?
त्यांचे सामान कारला नस त्यांचे सामान कारला नसतं नाही, आता एवढा झाला असता
असतंय.
कधी टाकलास?
सामान.
कधी टाकलास?
असं कधीच झालं नाही का आम्ही कुठं जायला निघलो आणि पाऊस नाही पडला.
पाऊस आपल्याला पोचलाय.
हम्म. जाम जोराचा पाऊस आलाय.
आता बघू.
तर आम्हाला त्यांच्यासाठी खायला घ्यायचा होता म्हणून आम्ही डायरेक्ट डीमार्टला आलो.
चला आता शॉपिंग करायला.
ते एवढा खायला घेऊन चाललो आम्ही. हे बघा,
युपीआय करायला.
I, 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 I. खायला घेऊन आम्ही हातान चाललो.
वीस रुपयाची पिशवी काय द्यावायची व्यवस्थित आमना नाही.
त्याच ताईंची तर पोचलो आणि पोचल्या पोचल्या आम्हाला स्टार्टर सर्व केलेत.
आणि ताईंचा मुलगा तिकडे
हा,
मागचे मोबाईल हरवला. तुला पण घे.
ते तशी प्रॉन्स बिर्याणी, मटन, सुका चिकन, भाकरी आहे. आणि इथं आम्ही तिघं जण जेवायला बसलोय आणि ती ताई आणि ताई व्हेजवाले. तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झाला.
आता मी चाललो घरी. मस्त जेवण होता. धन्यवाद ताई.
हम्म, मस्त होता जेवण.
आणि आमच्या समोर आता वाकरी ट्रक आहे, दाखव.
हम्म, ती वाकडी चालते.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तर आता आम्ही चाललो घरी.
झालं बघ, टायर बघायचं, एक टायर इकडे, एक टायर तिकडे.
हा हा हा.
मामे माना गेला.
आणि म्हशीच नाही मग. हॅलो, बस का?
हॅलो गाईस, वर ऐकत तिथं ऐकत. हाय, जेवलात का विचार. हाय गाईस कर इथं. जेवलात का विचार.
मला पार्थवीच्या मम्मीने बोलवलं जेवायला, आम्ही चाललो आहोत तिच्या घरी.
हम्म. तर आज गटारी पण आहे आणि आम्ही सर्वजण चाललोय आणि कालचा आणि आजचा व्लॉग कंटिन्यू असणार आहे.
पार्थवी, टाटा कर, टाटा कर.
So stay tune. बारक्याला आजू नकोस काय.
नको रे, जेवायचं
अरे घे, नाचू नकोस, घे घे थोडासा तर घे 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 घे.
नको, जेवायचं आहे, मटण आहे.
हा, प्लॅनिंग करून आलेस का? तर आमची गटारी स्पेशल थाली रेडी आहे. त्याच्यामध्ये चिकन आहे, मटन आहे, रायता आहे, भाकरी आहे आणि थोडासा सॅलेड आहे. आणि हे बघा, ह्याला नेट नाही म्हणून तो सदम्यात आहे जरा, बाकी सर्व नीट आहेत.
असं दिसत का नाही मारलं असं आहे म्हणून कुठे घरून जायचं
बारक्या लाजू नकोस.
असं दाबून जाऊ.
हा, बिलकुल लाजू नकोस. द्या त्याला अजून द्या थोडासा. नका द्या त्याला. बारक्या घे.
आता मान कधी नको.
म्हणजे मजा आला. आभारी आहे खूप.
बाय बाय कर.
चाललो घरी.
सावकाश जा सांग.
काजू कतरी खा का. Bye bye.
काय आम्ही बसू काय आम्ही
घरी ठेवले, घरी
हा घरून ठेवले.
तुटलं तरी बसायचं
ठेवले.
घरी आहे, चल आपल्या खाशील.
इथून. तुला काय टेन्शन आहे?
चला भाऊ, bye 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 bye.
चला चला.
Bye bye.
काय झाला? काय? Bye bye.
आलोच.
सो अभी मेरे को खाना है चाइनीज, तो हम लोग जा रहे हैं चाइनीज लेने को. चलो. तर इथं चायनीज घ्यायसाठी थांबलोय, कारण की माझा श्रावण आहे आणि मग मी खाणार नाही एक महिना. चायनीज घेऊन आम्ही आलो घरी.
चलो.
खाते चायनीज. हमारे कुत्रे सो गए. ए कुत्रे.
तर एक तासानंतर श्रावण सुरू होईल आणि मी ते चायनीज खायला घेतलं आहे, कारण की मग नंतर दीड महिना खायला नाही भेटायचा, गणपती पण आहेत म्हणून. तर खाऊन घेते मी. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.